शेतकऱ्याचा सध्याचा सर्वात गंभीर प्रश्न कोणता असेल तर तो म्हणजे वन्य जे जीव आहेत, वन्य प्राणी आहेत, त्यापासून पिकांचं होणारं नुकसान. शेतीत काम करत असताना ब- बऱ्याच वेळा वन्यजीव शेता शेतकऱ्यावर किंवा मजुरावर हल्ला करतात आणि त्यामध्ये त्यांचा एखाद्या वेळेस मृत्यू होऊ शकतो किंवा अपंगत्व येऊ शकतं, जखमी होऊ शकतं. दुसरी बाब अशी आहे की त्याचं जे पशुधन आहे त्या पशुधनावर सुद्धा हे वन्यजीव हल्ला करतात आणि यामध्ये ते मृत्यू पावतात किंवा ते जखमी होतात, अपंगत्व येतं त्यांना. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे जे वन्यजीव आहेत आपल्या फळबागेचं, ऊसाचं, खरीप रबीच्या पिकाचं नुकसान करत असतात आणि हे नुकसान झाल्यानंतर वन विभाग शासकीय मदत करत असतं हे बऱ्याच जणांना माहिती नाही. आणि ही मदत जर मिळवायची असेल तर त्याची प्रक्रिया काय आहे, कोणाकडे अर्ज करावा लागेल, शासनाचा अर्थसहाय्य किती मिळेल, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
दोन हजार चोवीसच्या शासकीय जी आरप्रमाणे पहिल्या मी म्हणतो वन्य प्राण आपल्या शेतीवर वन्य प्राण्यांना आपल्यावर किंवा आपले काम करणाऱ्या मजुरावर किंवा निंदन करतेवेळी आपल्या लेडीजवर जर वन्य प्राण्यांना जर हल्ला केला तर एक शासकीय अनुदान त्यांच्या खात्यावर प शासकीय अनुदान देण्यात येते. हे वन्य प्राणी चौदा प्रकारचे आहेत. वाघ, बिबट, अस्वल, गवा, मगर, हत्ती, नीलगाय, तडस, आत्ता आत्ता हे वान्यर आणि लाल तोंड्याचं माकडसुद्धा त्याच्यात समाविष्ट केलेला आहे. यापैकी जे चौदा ते पंधरा वन्य प्राणी आहेत यापैकी जर हल्ला केला आणि त्याच्यात मनुष्यहानी झाली तर शासकीय जी आर प्रमाणे अनुदान त्याला पंचवीस लाख रुपये अनुदान देत आहे वन विभाग.
म्हणजे मृत्यू झाला तर
मृत्यू झाला तर मनुष्यहानी मृत्यू झाला तर पंचवीस लाख रुपये महाराष्ट्र शासन वन विभाग अनुदान म्हणजे त्याच्या खात्यावर देते. आणि जर त्याला अपंगत्व आलं तर त्याला ते कायमचं कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर त्याला सात लाख पन्नास हजार अनुदान मिळतंय आणि मदत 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 आणि सॉरी मदत मिळते.
अर्थ म्हणजे मदत मिळते,
आणि तर त्याला गंभीर इजा झाली तर पाच लाखाची मदत मिळते. आणि त्याला साधी जर जखम झाली तर त्याला पन्नास हजार मदत शासन देते. वन्य प्राण्यांना जर आपल्यावर हल्ला झाला तर तात्काळ संबंधित वन विभागाच्या ऑफिसला म्हणजे प्रादेशिक विभागाला तात्काळ शब्द वापरला आहे, तात्काळ कळवायला पाहिजे. किंवा वेब वन विभागाची एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईट तुम्ही सुद्धा त्याच्यावर अर्ज करू शकता. इतका साधा आणि सोपा अर्ज आहे, पाचवीच्या मुलाला सुद्धा भरता येतो, इतका साधा सोपा आहे. जर आपण आपल्या ऑफिसमध्ये जर दिला तर त्याची फक्त रिशिवाना ही एक तुम्ही विसरू नका.
म्हणजे प्रत मिळाल्याची सही
प्रत मिळाल्याची एक आपण सही घेऊया.
सही घेऊन ठेवायची.
आता याच्यात याच्याबरोबर आपलं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, आधार नंबर, हे अर्ज हे आपला आपण ऑफिसला किंवा ऑनलाईन अर्ज जर भरला तर संबंधित वन विभागाचे आपल्या इथे येऊन पंचनामा करून खरंच आपला अन्न ह्याच्यावर हल्ला झाला की तिची शहानिशा करून संबंधित रेंज फॉरेस्ट ऑफिसर वरच्या कार्यालयात कळवितो. ह्याच्यात एक शासनानं अशी इतकीच खबरदारी घेतलेली आहे की महिन्याच्या आत घटना घडल्यापासून महिन्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसा दिला जातो. ह्याच्यात दुसऱ्या कुणाची मदत घ्यायची गरज नाही. जर तुमचे म्हैस एखादे वन्य प्राणी लांडग्यानं शेळी बैल वगैरे तर याच्यावर जर हल्ला गेला आणि तो जर मृत पावला तर बा सध्याच्या बाजारभावाच्या पंच्याहत्तर टक्के किंवा ते बाजार किंमत जे सत्तर हजार बैल आणि गाय ह्याच्याला हे जर तुमचा मृत झाला तर याला शासकीय मदत मिळू शकते. आणि जर हो स्वतः ते बी ह्याला बी अर्ज करायच्या ह्याच्या बी तीच प्रोसेस म्हणजे आहे.
सत्तर हजार मदत मिळते. बर,
आधार कार्ड, पासबुक एक जोडायचं.
पासबुक, बर,
आणि याच्यानंतर जर तुमची शेळी किंवा मेंढी जर लांडग्यानं किंवा वन्य प्राण्या जर त्याच्यावर हल्ला किंवा मृत पावली तर बाजार टक्क्याच्या पंच्याहत्तर हजार किंवा पंधरा हजार तुमच्या खात्यावर मदत मिळू शकते. आणि जर ही वरील आपले पशु जर तुमचे अपंगत्व झालं तर त्याला पन्ना पन्नास टक्के किंवा पाच हजार तुम्हाला ती इजा वगैरे झाली तर ही तुम्हाला अनुदान खात्यावर मिळू शकतं.
मग
रानडुकरानं आपलं जास्त प्रमाण रानडुकरं आणि हरण ह्याच्यात काळवीटसुद्धा आलेलं आहे. ह्याच्या ह्याच्यातून जर आपल्याला शेती पिकाचं नुकसान जर होत असलं तर एक साधा आपण करायचे एक शोधा आपला मो प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, त्याचे एक मोबाईलचा आपल्या शेतातला फोटो घ्या आणि त्याच्या जर आपल्याला रानात जर गेलेला असलं तर त्याच्या पा असं म्हणजे हरणाच्या पा पंजे पा पावला पा ठसे ठसे घ्या किंवा रानडुकराचे पा ठसे घ्या आणि ते दोन फोटो जोडायचे.
ठसे ठसे
आणि एक आपलं सातबारा महत्त्वाचे आहे आणि सातबारावर जे शेतात पीक आहे त्याची नोंद आपल्या सातबारावर पाहिजे.
त्याची नोंद.
तर हा अर्ज तुम्हाला बहात्तर तासाच्या आत संबंधित व ऑफिसला किंवा ऑनलाईनवर भरायला आपण भरावा. वन्य प्राण्यांना जर हल्ला झाला आणि मयत झाला तर त्याला नमुना क्रमांक एकचा फॉर्म आहे, साधा सोपा. पशु जर पशुवर वन्य प्राण्यावर हल्ला किंवा अपंगत्वाला त्याला नमुना क्रमांक दोनचा आहे, साधाच आहे, कोणाही माणसाला पण भरता येतो. पीक नुकसानीचे आपल्या ऑनलाईन भेटते किंवा आपल्या ऑफिसमधून वन विभागाच्या प्रादेशिक वन विभाग म्हणजे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक विभाग या कार्यालयातून किंवा आपण हाताने बी साधा अर्ज लिहिला तरी ती शासनानं गृहीत धरावा.
हे पण हे कुठं बरं फॉर्म कुठे भेटेल तो? ऑफिस म्हणजे कोणतं कोणतं ऑफिस? ना डी तुमच्याकडे डी आर एफ ओ असतात, त्यांना त्यांच्या ऑफिसला ते दिलं तर चालतं का?
हो, रेंज तुम्हाला संबंधित रेंज फॉरेस्ट ऑफिसच्या तालुक्याला किंवा असते तर संबंधित तुम्हाला वनरक्षकाच्या ज्या एरियाचा आहे वनरक्षक त्याच्या हाताकडे दिली, त्याच्याकडे बी आपण अर्ज केला तर ही परत त्याची दिलेल्याची रिसिव्ह घ्या.
रिसिव्ड घ्यायची.
ही एक तुम्ही सहसा विसरू नका. वन्य प्राण्यांना जर हल्ला झाला तर तात्काळ अर्ज करायचा. पशु हा तुमच्या बैलावर किंवा चौऱ्या तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत करायचा आणि पीक नुकसानीचा बहात्तर तासाच्या आत आपण संबंधित वन विभागाच्या याच्यावर अर्ज करायचा किंवा ऑनलाईन अर्ज करायचा. आणि एक पीक नुकसानीचा अर्ज दिल्यानंतर आपण तार दिल्यानंतर वन विभागानं ह्या चौदा दिवसाच्या आत फील्डवर जाऊन पंचनामा करायला पाहिजे. तर समजा चौदा दिवसाच्या आत जर त्यांनी संबंधितानं वन विभागानं जर पंचनामा केला नाही तर शेतकऱ्यांना जितकं नुकसान टाकली समजा वीस आर चाळीस आर तर त्या शासनाला तेवढं ग्राहीत धरावं लागतंय. आणि पीक नुकसानीला तुम्हाला पर हेक्टर वीस हजार ही एवढं दिलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा जर जास्त झालं तर जास्तीत जास्त वन विभाग तुम्हाला पन्नास हजार देऊ शकतं. आता तुम्ही आपल्याकडे एक ऊस आहे, ऊसाचं शासनानं प्रति टन सोळा सोळाशे रुपये मदत जाहीर केलेली आहे आणि तो अर्ज अशाच प्रमाणे करायचा बहात्तर तासाच्या आत आणि जास्तीत जास्त पन्नास हजार आपल्याला ऊसाचा सुद्धा मदत कार्य मदत आपल्याला मिळू शकते.
सर्व पिकांना सारखं सर्व मदत.
सर सर्व पक्ष सर एवढं एक आपल्याला समजा तुमच्या पिकात तुमच्या शेतात नारळ असलं त्याला पर झाड आहे, तुमच्या शेतात डाळिंब असलं तर त्याला पर झाड आहे.
याच्यामध्ये फळझाडं आणि आपली खरीप रब्बीची पिकं किंवा ऊस, तर याला अनुदानाची जी मर्यादा आहे किंवा जी मदतीची मर्यादा आहे ती वेगळी असेल.
वे वेगवेगळी वेगवेगळी वेगळी जर तुमच्यात एक स आपलं सन आपल्या आंब्याचं जर घेतलं तर पहिल्या वर्षी जर तुम्ही आंब्याचं लावलं तर त्याला पहिल्या वर्षी जर नुकसान गेलं तर पाचशे रुपये आहे फळझाड.
कशी? फळझाड
आणि जर ती चा पाच ते सहा वर्षाचं जर असलं आणि ती जर वन्य प्राणी नुकसान तर त्याला प्रति झाड सहा हजार रुपये आहे. तर शासनानं प्रत्येक म्हणजे पपईला वेगळ्याला दिलेलं आहे, पर झाड फळ फ्रूटरीला फळझाडप्रमाणे अनुदान जाहीर केलेलं आहे.
बर दिले जातं.
आता तुम्हाला सांगतो पंचनामा जर आपल्या चौदा दिवसाच्या आत वन विभागाचे आले तर ते ह्या ह्या वन विभागा म्हणजे पंचनाम्याच्या ह्याच्यावर एक आमचा वन विभागाचा वनरक्षक, कृषी विभागाचा कृषी कृषी सहाय्यक आणि ग्रामपंचायत ग्रामसेवक असे तिघा जणांची
बर सहाय्यक ठीक आहे.
समिती.
समिती आहे, तर या तिघांनी आपल्या फील्ड शेतावर येऊन पंचनामा करायला पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्ही पंच याच्यात एक सांगा, पंचनामा ज्या दिवशी केलेला आहे त्या दिवशी तुम्ही सही करते वेळेस दिनांक टाका. हा एक तुम्ही सहसा ही चूक करू नका,
ज्या दिवशी पंचनामा होईल त्या दिवशी तारीख टाकायची.
त्या तारीख टाकायला पाहिजे.
पण हे जे प- पैसे किती दिवसात मिळतात हे
वन्य प्राण्यांना मनुष्यहानी झाली तरी, पशुहानी झाली तरी, पीक नुकसानी झाली तरी शासनाचे असे आदेश आहेत की पीक नुकसानी झाल्यापासून महिन्याच्या आत शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावर पैसे पडले पाहिजे ऑनलाईन.
ऑनलाईन?
आणि जर पीक नुकसानीचे एक महिन्याच्या आत पैसे तर त्याला दर साल सहा टक्के व्याज वन विभागानं द्यायला अशी सुद्धा तरतूद दिलेली आहे.